तर गाईज नमस्कार, झालेली आहे माझी शुभ सकाळ. आणि उठला उठल्या सगळ्यात पहिला चाललंय मावरा आणायला गावाच्या मावऱ्याच्या मार्केटमध्ये, मच्छी मार्केटमध्ये. 12 वाजलेत, 12 वाजता उठलोय आणि तोंड बिंड धुतलाय, ब्रश केलाय, डायरेक्ट चाललोय पहिले काहीतरी जेवायला आणायला, ना तर अंडे बिंडे खायला लागतील. आता या टायमाला मावरा भेटत तर नाही, ते तर माहिती आहे आपल्याला. तर बघूया आपण जाऊन काय भेटतोय. कोलब्या वगैरे भेटला तरी पण ठीक आहे, जेवणाशी मतलब आहे आपल्याला काहीतरी. तर चला पहिले मावरा घेऊन येऊया आणि त्याच्यानंतर मग फ्रेश वगैरे होऊन आपल्या आजच्या सुंदर अशा दिवसाची सुरुवात करूया. काय चला या. तर गाईज गावात अजिबात चांगला मावरा नाही, फक्त चिंबोऱ्या आणि कोलब्या. आता कोलब्या पण पूर्ण गळलेल्या आहेत. तर आता चाललोय कोपरला, बघू एक राऊंड मारून, जर भेटला मावरा तर ठीक आहे, नाहीतर मग आपण घेऊन जाऊया घरी चिकन. तर आता बघू चला, नशिबात आहे का कोपरचा मावरा आपल्याला, कारण 12 वाजता तर कोपरला मावरा भेटणं मुश्किल आहे. एक राऊंड मारून बघूया. गावात तर बाबा बाबा बघवत नाही त्या मावऱ्याकडे, असा मावरा आहे पूर्ण खंडारलेला, असा गळलेला मावरा पूर्ण. तर चला आता बघू आपण कोपरला काय भेटतंय आपल्याला. आलोय काल्हेरपर्यंत तरी मी. ट्रॅफिक नाही म्हणून आलो गाईज, ट्रॅफिक असती तर काल्हेरपर्यंत पण यायचं मन होत नाही. तर मावरा मला काय भेटणार नाही माहिती, तरी आपण एकदा ट्राय करायला आलोय, बघू भेटला तर भेटला काय. घेतलेला आहे मावरा, बोयरा घेतला ना, कोलब्या घेतल्यात मी. आता बस झाला, संध्याकाळी बघू चिकन बिकन थोडाफार त्याच्यामध्ये ॲड करू आपण, आता मटन ॲड करू त्याच्यात. आता जाऊया घरी, कारण आंघोळ नाही केली काय नाही ना, तसाच फिरतोय मी बघा. मला ट्रॅफिक लागायच्या आधी निघू दे इथून, इकडचे ट्रॅफिक बाबा डेंजर आहे, 1 मिनिटामध्ये ट्रॅफिक लागते. तर चला, तर आलेलो आहे मावरा घेऊन घरी. काही बघा, ही जराशी कोलबे आणले ना, बोयरा आणले आत्ताच्या पुरती, बघू चला. आणि आई बसले आमची मावरा साफ करायला.
मी भूषणला सांगायचं, भूषण काय रोज जाते.
तुला झालोय आता मी फ्रेश गाईज, आंघोळ वगैरे केली आणि बसलेलो आहे काहीतरी नाश्ता करायला, देवाबत्ती वगैरे पण केली. वाजले आणि 1:30 आता. काहीतरी बघू लाईट नाश्ता करू, असं जिमला जायच्या आधी काहीतरी खाऊन जायचं ना, प्रोटीन वगैरे, तर खाऊया आणि मग जाऊया जिमला. तर भरपूर लेट झाला आज पण, रोजच्यासारखं 1:30 वाजले. चला करू नाश्ता. नाश्ता करायला बघा कसा एकदम सजवलेला आहे सकाळचा नाश्ता. आणि टाईम झाला तर जिमला जायला. ज्यूस आहे गाईज, वाईन नाही आहे त्याच्यामध्ये. आणि बघा एकदम हेल्दी घेतले खायला. तर आता खाऊया आणि आपण जाऊया जिमला गाईज. चला.
तर आता झाले जिमला त्याची तयारी, शूज वगैरे घेतलेत, नॅपकिन घेतलं आणि हे सॉक्स वगैरे घेतलेत. आणि आता बॉटल घेऊया आणि मग डायरेक्ट थेट जाऊया आपल्या जिममध्ये. चला आता चाललोय जिमला आणि आईला पण स्टॉपवरती सोडायचं आहे, तर आई पण येते आपल्याबरोबर. आई चालले जरा बाहेर. हो, आत्ता झोपून उठले तरी पण स्वस्ती आली मला परत. आणि गाडी कालच धुतले गाईज, तर परत माखले बघा किती. बघा पावसाळ्याचे दिवस आहेत ना, काय करणार आहे बघा. बसली का? जिमच्या खाली आलोय ना, समोरून अमय आणि साहिल पण दिसला येताना, त्यांच्यासाठी थांबलोय खाली मी. साहिलला सुट्टी असते फरायडे. पैसे भरून पण जिम करत नाही, टाइमपास करतो, त्यासाठी आम्ही याचा सत्कार करतोय बॅग घालून. इकडे फिरा दादा. तर चला वर्कआउट करू आता.
तर गाईज याचं बघा काय चाललंय. जिम कमी ना मस्ती जास्त करतो.
तर आलेलो आहे जिमवरून घरी आणि बसलेलो आहे जेवायला. बघा कोलबी आहे ना, बोयरा आहे ना, मस्त भात ना रस्सा घेतला आहे ढीगभर. तर आता जेवून घेऊया काय. चला भूक लागले मला भरपूर. आणि मॅच नाही ब्लॉग्स लावलेत. आणि आमची मम्मी बघा कशी बसली आमच्यासमोर, झोप आले तिला. तयारी बियारी करून आलेलो, बोललो बाहेर जातो जरा. आणि बघा बाहेर आल्या आल्या बघतोय ट्रॅफिक बघा किती लागलं आमच्या इथं. आता तिकडं पुढं जाऊन काय मतलब नाही, कारण हे सर्व रॉंग साईडून येतात, म्हणजे पूल पण जाम होणार आणि येताना पूर्ण वांदे होणार. त्यापेक्षा नाही गेलेलंच बरं होईल, कारण येताना अख्खे जाम होईल दोन्ही रस्ते. बोलो आज जाऊया व्लॉगमध्ये काहीतरी दाखवूया चांगलं. हे बघा कशी वाट लावले पूर्ण ट्रॅफिकने. गपचूप घरी बसायला लागला आता गपचूप. रेडी होऊन गेलेलो काहीच, ट्रॅफिकने अख्खी वाट लावली. येऊन आता परत कपडे बिपडे चेंज केले आणि आता घरात बसायला लागेल. कंटाळा येतो घरात बसायला, काय करणार आता. बसतो आता रील्स वगैरे बघत. तर काय थोड्या वेळात जाऊ बघू, संध्याकाळी जमला तर आपण. काहीच कालच नवीन पाईपलाईन टाकल्याने बघा फुटले, डोक्याला ताप झाला नुसता. घराखाली थांबलो होतो, मम्मी बोलते चल माझ्याबरोबर जरा चिकन आणायला चल. आणि ट्रॅफिक बघा क्लिअर झाले, बाहेर जायचे पूर्ण वांदे करून टाकले होते. आणि बघा आले मम्मी इथं चिकन घ्यायला, मावरा बिवरा आहे वाटतं थोडाफार. आणि आता जायचं आहे मला बाहेर, आता बघू जायला भेटतंय का नाही, एक दोन काम बाकी आहेत माझे फटाफट. तर चला आता झाले वाटतं जेवण तिथं, तर घरी जाऊन परत रेडी होऊ, फ्रेश होऊ, मग जाऊ थोड्या वेळासाठी बाहेर आणि येऊ लगेच मग आपण जाऊन. चला तर दिवाबत्ती वगैरे झाले ना, संध्याकाळचा नाश्ता हायड अँड सीक बिस्किट आणि आपली चिप्स आहे. तर आता खाऊन जाऊया बाहेर आपण गाईज. काही आता परत निघालोय मी कपडे बिपडे घालून. मगाशी ट्रॅफिकमुळे रिटर्न फिरलो होतो, बाबा बाबा पडलो असतो बघा आता. तर आता चाललोय आपला जो चॅलेंज व्हिडिओ बनवायचे त्याचा काही प्लॅनिंग वगैरे करायचं आहे त्यासाठी, आणि एक दोन कामं पण बाकी आहेत ती करायसाठी. तर चलो तुम्हाला भेटतो मी अर्धे रस्त्यात. चला आता इथून निघू दे पहिले, कारण चिखल आहे, खड्डे बिड्डे आहेत. चांगल्या रस्त्यात जाऊन आपण बोलूया. आता आलोय आम्ही बघा आरमॉलला, आणि सोबत आमच्या हिमालय पाटील पण आहे, आपले टीम मेंबर चॅलेंज व्हिडिओसाठी. तुम्हाला इंट्रोडक्शन करून देतो मी थोड्या वेळात, थांबा जरा. तर आता पहिले आपण मॅगडीत जाऊ, तिकडे बसून खाता खाता आपण डिसाईड करूया. चॅलेंज व्हिडिओच्या मीटिंगसाठी आलेले आम्ही, बरोबर ना? हा मग जाम लांब आलोय आम्ही. बघा आता आम्ही बसलोय मॅगडीत डिस्कस करत, आणि आपला मयूर भाऊ देतोय ऑर्डर. तर चाललंय आमचा चॅलेंज व्हिडिओचा डिस्कस चालू आहे. तर तुम्हाला लवकरच चॅलेंज व्हिडिओ बघायला भेटेल गाईज. एक मिनिट थांबा, कॅमेरा क्लीन करू दे. लवकरच तुम्हाला भेटेल चॅलेंज व्हिडिओ बघायला आपल्या चॅनलवरती. भारी भारी चॅलेंज तुमच्यासाठी आम्ही येतोय घेऊन, त्यासाठी सध्या मेहनत चालू आहे, बरोबर का नाही? जरा अजून आमच्याबरोबर कोण कोण पार्टनर बिटनर येणार आहेत त्याचा आम्ही सध्या बघतोय, कोण अजून आहे आमच्या सोबत, अजून आमच्या टीममध्ये कोण कोण जॉईंट होतोय त्यासाठी.
तो दाखवत नाही म्हणून त्याचा पोट डायरेक्ट बाहेर येतो.
एवढा थंडा पिऊन पोट आले. तर गाईज बघा आता आम्ही आलोय बाहेर आणि आमचा चाललंय फोटोशूट. आणि आता अजून एक काम बाकी आहे, तो करून आपण डायरेक्ट जाऊया घरी. मम्मी करते फोन दहावेला आणि आमचा डिस्कस झालेला आहे. तुमच्यासाठी लवकरच आम्ही येतोय घेऊन काय चॅलेंज व्हिडिओ. चॅलेंज व्हिडिओ फक्त यांनी थर्ड नाही दिली पाहिजे, या माणसानी. यांनी थर्ड दिली मग सगळा झाला आपला. तर गाईज आपल्या टीमच्या दोन्ही मेंबरला सोडल्यानंतर आता मी चाललेलो आहे घरी आणि मला आता ऑर्डर आलेली आहे कपड्यांची गाईज पनवेलवरून, पनवेल विचुंबे गावातून. तर आता जाऊन पहिले ऑर्डर पॅक करायची आहे, कारण उद्या सकाळी सकाळी उठून मला कुरिअर करायला लागणार आहे, लवकर उठायला लागणार आहे मला उद्या. तर आता चला जाऊया, पहिले आपण आपली ऑर्डर पॅक करूया, त्याच्यानंतर मग जेवण वगैरे जो आपला रुटीन असतो तो करूया. चला बघा ही अशी ऑर्डर आहे आपली, एक शॉर्ट्सची आणि टी शर्टची. आता पॅकिंग करतोय आणि उद्या सकाळी आपल्याला कुरिअर करायचं आहे. तर असा आपला घरून सध्या बिझनेस करतोय, नंतर आपण बघूया थोडंफार एक्सटेंड करू त्याला आपण. तर सध्या जेवढं जमतं तेवढं आपण करूया. चला हे करूया आपण पॅकिंग, मग उद्याची तयारी आणि मग जेवायला बसू आपण. चला बघा, असा मी उद्यासाठी कुरिअर रेडी करून ठेवलेला आहे. आता याच्यावरती पूर्ण कस्टमरचा ॲड्रेस वगैरे येईल, सर्व डिटेल्स येईल, कॉन्टॅक्ट डिटेल्स. आणि याला आपण नीट पॅकिंग करून टेपनी एकदम कुरिअर करणार आहे. एक दिवसामध्ये भेटेल, पनवेलला जाईल ते. आणि अजून कोणाला जर करायचं असेल, आपल्याकडे भरपूर स्टॉक आहे, करा ऑर्डर, तुम्हाला मी फटाफट डिलिव्हरी करून देईल आणि एकदम चांगली क्वालिटी आहे गाईज. तर आता मिनिट, तर आता गाईज टाईम झालेला आहे जेवायचा, तर आता घेऊया जेवायला, जेवण घेऊया, त्याच्यानंतर तुम्हाला मी भेटतो. चला गाईज, जेवायला चिकन आहे, मावरा आहे, भाकरी आहे आणि मॅच पण लावलेली आहे. आणि माझं पॅकेजिंग करता करता टाईम बघा किती झालं, 11 वाजले आज मला जेवायला. चलो घेऊया जेवून गाईज मग. चला आता. तर गाईज झालेलं आहे माझं जेवण आणि आता बसलेलो आहे घरामध्ये, हॉलमध्ये TV बघत. तर आता उद्या पण लवकर उठायचं आहे, जे कुरिअर वगैरे आपण रेडी केले ते कुरिअर करायचं आहे त्यासाठी. आणि उद्या शनिवार आहे, तर देवलात वगैरे पण आपल्याला जायला लागेल. तर आता लवकर झोपूया, म्हणजे कसं उद्या जरा लवकर उठता येईल आपल्याला. तर मग आजचा जो ब्लॉग आहे आपण इथंच करूया एंड. तर भेटूया काय उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. बघू आता उद्या तरी आपला चॅलेंज व्हिडिओ शूट होते का नाही. मयूर भाऊने आपल्याला जाम प्रॉमिस केलं का उद्या मी पक्का ट्राय करतो, ट्राय करतो. बघू आता त्याला जमते का नाही उद्या. प्रत्येकाचे असतात पर्सनल कामं आणि बाकीचे पण कामधंदे पण असतात आपल्याला, ते पण करून सर्व बघायला लागतं. तर आता समजेल तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये गाईज. तोपर्यंत चला बाय बाय. आजचा ब्लॉग इथेच करूया एंड. आणि तुम्हाला पण ऑर्डर करायचं असेल तर करा मला मेसेज किंवा आपल्या इन्स्टावरती मेसेज करा, व्हॉट्सअपवरती मला हे करा किंवा कमेंट करा व्हिडिओला. मी शिपिंग करेल जे तुम्हाला पाहिजे ते आणि क्वालिटीमध्ये तुम्हाला सर्व भेटेल कमी रेटमध्ये. तर आजचा ब्लॉग जसं मी 3 वेळा बोललो आताच्या आता इथेच करू एंड. भेटूया उद्या गाईज. चला बाय बाय, जय श्रीराम आणि गुड नाईट. चला.